नमस्कार, न्यूज पोलीस रिपोर्टर मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. मुंबई अहमदाबाद महामार्गालगत एका अनोळखी महिलेचा मृतदेह सापडल्याने तलासरी परिसरात खळबळ उडाली होती. या प्रकरणातील गुन्ह्याचा त्वरित तपास करून अल्पावधीतच आरोपीला अटक करण्यात पालघर पोलिसांना यश मिळाले असून त्यांच्या कार्यक्षमतेचे सर्वत्र कौतुक होत आहे. 13 नोव्हेंबरला मुंबई वडोदरा एक्सप्रेस हायवेवरील पुलाजवळ अंदाजे 30 ते 35 वर्ष वयाच्या महिलेचा मृतदेह आढळला होता. गळा ओढणीने आळून तिचा खून करण्यात आल्याचे प्राथमिक तपासात निष्पन्न झाले. घटनास्थळाची पाहणी करून तलासरी पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा नोंदवण्यात आला. गुन्ह्याचे गांभीर्य लक्षात घेऊन पालघरचे पोलीस अधीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली तलासरी पोलीस ठाणे व स्थानिक गुन्हे शाखेची विशेष तपास पथके तयार करण्यात आली. सुरुवातीला कोणताही पुरावा किंवा ओळख पटवणारी माहिती नसतानाही पोलिसांनी मृत महिलेचे छायाचित्र विविध माध्यमांमध्ये प्रसिद्ध करून तांत्रिक विश्लेषणाच्या आधार घेत ओळख पटवण्यात यश मिळवले. मृत महिलेचे नाव 25 वर्षीय अफसाना मंसुरी, राहणार सुरत असल्याचे स्पष्ट झाले. महिलेची ओळख पटताच तपासाची गती वाढवून पोलिसांनी तिच्या पतीवर संशय केंद्रित केला. यानंतर संशयित पती 43 वर्षीय साकीर अली मंसुरी, राहणार सुरत याला गुजरात महाराष्ट्र सीमेवरील आच्छाड बॉर्डर येथून ताब्यात घेण्यात आले. कसून चौकशी साकीर अलीने अनैतिक संबंधाच्या कारणावरून पत्नीचा खून केल्याची कबुली दिली. त्याला तात्काळ अटक करण्यात आली असून पुढील तपास सुरू आहे. या प्रकरणाचा अल्पावधीत उलगडा करण्यासाठी तलासरी पोलीस ठाणे आणि स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने दाखवलेली व्यावसायिकता, तपास कौशल्य आणि समन्वयाचे वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून विशेष कौतुक करण्यात येत आहे. तांत्रिक साधनाचा योग्य वापर आणि अतिशय बारकाईने केलेल्या तपासामुळे हा गुन्हा वेगाने उघडकीस आला आहे.
पोलीस स्टेशन हद्दीतील सौरोली गाव परिसरात NH 48 Mumbai Ahmedabad हायवेला लागून एक 50 मीटर अंतरावर एका अनोळखी महिलेचं नग्न अवस्थेत एक शव मिळालेलं होतं. त्या शव असल्याची माहिती मिळताच त्वरित घटनास्थळी सर्व वरिष्ठ अधिकारी रवाना झाले. सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांनी आणि फॉरेन्सिक टीम, LCB team, इतर सर्व टीम स्पॉटवर डिस्पॅच करून त्वरित लवकरात लवकर मृताची ओळख पटवण्याचे प्रयत्न सुरू झाले. सोशल मीडिया व इतर जे तांत्रिक बाबी यांच्या मदतीने आम्हाला तिसऱ्या दिवशी, गुन्हा घडल्याच्या तिसऱ्या दिवशी पीडितेचं आपल्याला ओळख पटवण्यामध्ये यश मिळालं. ओळख पटल्यानंतर त्वरित तिच्याबद्दल अधिक माहिती घेतली असता त्या फिर्यादीचं नाव अफसाना हरस्तुल बाबदीन खान उर्फ अफसाना हरतुल साकर अली मंसुरी, वय वर्ष 25, मूळ जिल्हा बहराईच, उत्तर प्रदेश. तसेच सध्या ती सुरत येथे तिच्या पतीसोबत राहत होती व तिच्या पतीची अधिक चौकशी केली असता असं निष्पन्न झालं की तिचा पती नामे साकीर अली मुस्ताफ अली मंसुरी, वय वर्ष 43, व्यवसाय चालक, राहणार सुरत, गुजरात. सध्या तो त्यांच्यात काही अनैतिक संबंधाच्या संशयावरून त्याने तिला मुंबई घेऊन जाण्याच्या बहाण्याने, मुंबई सुरत या रस्त्यावर तो चालक म्हणून काम करत असतो, तर मुंबई घेऊन जाण्याच्या बहाण्याने तिला ट्रकमध्ये घेऊन घटनास्थळी येऊन तिला लघुशंकेच्या बहाण्याने खाली उतरवून तिच्याच ओढणीने तिचा गळा आवळून तिचे सर्व कपडे, तिची ओळख पटू नये म्हणून तिचे सर्व कपडे तिच्या अंगावरचे काढून कपडे समोर चारोटी टोल नाक्याच्या समोर तिकडे झुडपांमध्ये फेकले व तिथून पसार झाला. आपण ही सर्व माहिती मिळता आपण त्याला ताब्यात घेतले. आरोपीला अटक करण्यात आलेली काल 2 वाजेला. तसेच त्या पीडितेचे जे कपडे त्यांनी समोर फेकले होते तेही आपण जप्त केलेले आणि पुढील तपास हा PI Gorad police station Talasari हे करत आहेत.
अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.